विजेसारखी तलवार चालवून गेला, निधड्या छातीने हिंदुस्थान हलवून गेला, वाघनखाने अफजलखानाचा कोथळा फाडून गेला, मुठभर मावळ्यांना घेऊन हजारो सैतानांना नडवून गेला. स्वर्गात गेल्यावर देवांनी ज्याला झुकून मुजरा केला, असा एक मर्द मराठा शिवबा होऊन गेला, शिवबा होऊन गेला. सन्माननीय व्यासपीठ, उपस्थित गुरुजन वर्ग आणि माझे मित्रमैत्रिणींनो, मी हिंदवी आज तुम्हाला सर्वप्रथम शिवजयंतीच्या हार्दिक शुभेच्छा देते. एकोणावीस फेब्रुवारी सोळाशे तीस हाच तो सोन्याचा दिवस, ज्या दिवशी शिवनेरी किल्ल्यावर एक तारा चमकला, जिजाऊंच्या पोटी सिंह जन्मला, ज्याचे नाव होते छत्रपती शिवाजी महाराज. छत्रपती शिवाजी महाराज म्हणजे कोण? छ छत्तीस हत्तींचे बळ असणारे, त्र त्रस्त मुघलांना करणारे, प परत न फिरणारे, ती तिन्ही जगात जाणणारे, शी शिस्तप्रिय, वा वाणिज्य ते, जी जिजाऊंचे पुत्र, म महाराष्ट्राची शान, हा हार न मानणारे, रा राज्याचे हितचिंतक, ज जनतेचा राजा म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. अशा या रयतेच्या राजेस माझा मानाचा मुजरा, मानाचा मुजरा, मानाचा. शिवाजी महाराज लहान असताना जिजाऊंनी त्यांना कर्तृत्वाची जाणीव करून देण्यासाठी राजनीती शिकवली. रामायण महाभारतातील गोष्टी सांगून त्यांच्यावर उत्तम संस्कार केले. शिवराय घडवले ते जिजाऊंनी. वयाच्या अवघ्या सोळाव्या वर्षी रा शिवरायांनी रायरेश्वराच्या मंदिरात बारा मावळ्यातील सवंगड्यांना सोबत घेऊन स्वराज्य स्थापनेची शपथ घेतली. पण किती अवघड कार्य होते ते. दिल्लीत मुघल बादशाह, विजापुराचा आदिलशाही सुलतान, गोव्याचे पोर्तुगीज आणि जंजिराचा सिद्दी अशा या चार सत्ता त्यावेळी महाराष्ट्रावर हुकूमत गाजवीत होत्या. या सत्तेचा दरारा मोठा होता. कोणाचीही त्यांच्या विरुद्ध ब्र काढण्याची हिंमत नव्हती. अशा या बिकट परिस्थितीत शिवरायांनी स्वराज्याचा मंत्र उच्चारला होता. शिवरायांनी त्यांच्या कारकिर्दीत तीनशे साठ किल्ले जिंकले. कुठे शत्रूंच्या फौजेचा अफाट बळ आणि कुठे शिवरायांच्या सवंगड्यांचा अल्पबळ, पण शिवरायांचा निर्णय अढळ होता. त्यातूनच बळ निर्माण झाले आणि शिवरायांनी तोरणा किल्ला जिंकून स्वराज्याचे तोरण बांधले. नव्हते कोणते नियम, नव्हते कलम, नव्हते कोणते नियम, नव्हते कलम, तरी सुखी होती प्रजा, कारण सिंहासनावर होता फक्त आणि फक्त आमचा छत्रपती शिवाजी राजा, आमचा छत्रपती शिवाजी राजा. शिवरायांचे मावळेही शिवरायांप्रमाणेच पराक्रमी होते. पासष्ट किलोची तलवार वागवतो त्याचं नाव यशाजी, दोन हजार शत्रूंशी एकटा झुंजतो त्याचं नाव बाजी, हात तुटला तरी शत्रूशी झुंजत राहतो त्याचं नाव तान्हाजी, आठ तासात घोडा दिल्लीतून पुण्याला आणतो त्याचं नाव संताजी, शत्रूच्या छावणीत घुसतो आणि छावणीचा मुकुट तोडून आणतो त्याचं नाव.
धनाजी. राण्या वाघाला सामोरं जातो आणि त्याला उभा फाडतो, त्याचं नाव संभाजी. आणि या सर्वांना सोबत घेतो आणि स्वराज्याचं तोरण बांधतो, त्याचं नाव शिवाजी. इतिहासाच्या पानावर, रयतेच्या मनावर, मातीच्या कणाकणावर आणि विश्वासाच्या प्रमाणावर राज्य करणारा राजा म्हणजे राजा शिवछत्रपती. धन्यवाद.